नमस्कार मित्रांनो, vachandiletumala या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये खूपच मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता पद्माकडून ऊर्जा आपल्या घरी आलेली असते. ऊर्जाला मात्र आता पद्माने जी काही हिंमत दाखवलेली असते, जे धाडस दाखवलेलं असतं ना, त्याचं कौतुकही वाटू लागतं आणि हर्षवर्धन जहागीरदाराने आज तिच्या अब्रूची किंमत केली याचं वाईटही वाटत असतं. याचा विचार करत आता इथे ऊर्जा आपल्या घरात बसलेली असते. तेवढ्यात आता तिची आई तिच्याजवळ येते. तर इकडे आता शौर्याला मात्र सगळे काही पाठीमागचे क्षण आठवत असतात. जेव्हा मंग्या पद्माला कसा गाडीवर घेऊन निघालेला असतो, ऊर्जा त्या गुंडांशी म्हणजे त्या पोरांशी भिडत असते, ते सगळे काही क्षण आता इथे शौर्याला आठवू लागतात. तेव्हा शौर्य मनाशीच म्हणू लागतो, याचा अर्थ त्या दिवशी ऊर्जा ज्या मुलीविरुद्ध लढत होती म्हणजे ती मुलगी पद्मा कदम होती आणि ही केस माझे बाबा म्हणजे हर्षवर्धन जहागीरदार ऊर्जाविरुद्ध लढतायत. नाही नाही नाही, याचा अर्थ असं असेल तर डॅड चुकतायत. त्या दिवशी जे काही घडलं होतं, जे खरं मी बघितलंय ते डॅडच्या कानावरती घालावं लागेल. पण डॅड ऐकतील माझं? हे कसं शक्य आहे? आणि ही केस जर कोर्टात गेली तर मला डॅडच्या विरुद्ध पुरावा म्हणून कोर्टात उभी राहायचंय, ते पण ऊर्जाच्या बाजूने. मी काय करू? मी कुठल्या संकटात अडकलोय? मग मला काय करावं लागेल काही सुचत नाही. मी जर डॅडच्या विरुद्ध उभी राहिलो तर डॅड काय करतील सांगता येणार नाही. पण नाही शौर्य, अरे वकिलांना जरी खरं खोटं करता येत असेल आणि खोटं खरं करता येत असेल तरी तुझा हा पेशा नाही आहे. वकिली म्हणजे तुझा एक रुबाब आहे आणि खोटं बोलणं हे तुझ्या इथिंगमध्ये बसत नाही. त्यामुळे शौर्य, जे खरं असेल तेच तुला बोलावं लागेल. खोटं बोलून तू ऊर्जाला फसवणार नाही. त्यासाठी तुला डॅडच्या अगेन उभं राहावं लागलं तरी चालेल, असे आता शौर्यने ठरवलेलं असतं. तर इकडे आता शिर्केंच्या घरी लग्नाची धामधूम चालू असते. आता मात्र तीर्थासाठी दागिने खरेदी करण्याचं चालू असतं. त्याच वेळेस विक्रांत आणि अर्पिता दोघेही तिथे बसलेले असतात. तेव्हा लगेच एम एल ए त्यांचे डॅडी म्हणू लागतात, मग विक्की तीर्थासाठी कुठला दागिना आवडतोय बघ की. पण विक्की मात्र घाबरलेला असतो. आपल्या डॅडला जर आपण जे काही कांड केले त्याबद्दल कळलं तर, एकतर लग्न तोंडावर आलंय, निवडणूकही आली, डॅड तर खूप भडकतील. त्यामुळे अर्पिता आणि विक्की घाबरलेले असतात. तेव्हा लगेच आता एम एल ए शिर्के म्हणजे विक्कीचे डॅड त्याला विचारू लागतात, काही झालंय का, काही प्रॉब्लेम आहे का, असे का बघताय तुम्ही दोघे? तेव्हा लगेच अर्पिता म्हणू लागते, नाही डॅडा म्हणजे तसं काहीच नाही, पण आता त्याचं लग्न जमलंय ना म्हणून गोंधळल्यासारखं झालंय. त्याच वेळेस आता लगेच त्याचे डॅडी म्हणू लागतात, त्यात काय गोंधळायचंय, तीर्थाशी फोन होत असेल ना? तेव्हा लगेच अर्पिता म्हणू लागते, होत असेल, सारखा फोन चालू असतोय. तेव्हा लगेच आता तिचे डॅडी म्हणू लागतात, फोन कशाला करायचा, डायरेक्ट तुझ्या मम्माला घेऊन जाऊनच ये की त्यांच्या घरी. तेव्हा लगेच अर्पिता घाबरते, नाही नाही मम्मा जर तिकडे गेली तर तिला मात्र हे सगळं कळेल. तेव्हा लगेच अर्पिता म्हणू लागते, कशाला डॅडा, लग्नाची धामधूम आहे, मम्माला टाईम पण भेटणार नाही आणि तिकडेही गडबड चालू आहे ना, त्यापेक्षा बोलू द्या ना फोनवरतीच. तेव्हा लगेच आता विक्की मात्र हो हो करू लागतो. त्याच वेळेस त्याचे डॅडी म्हणू लागतात, माझ्या एक काहीतरी कानावर आलंय, मग तुम्हाला कळलंय का ते? तेव्हा लगेच आता अर्पिता आणि विक्की घाबरतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच त्याची मम्मा म्हणू लागते, मी काहीतरी खायला आणते हा, भुका लागल्या असतील ना, असे म्हणत ती आतमध्ये जाते. आता मात्र अर्पिता आणि विक्कीकडे दोघांचेही डॅडी आता रागाने बघू लागतात. आता मात्र दोघेही घाबरलेले असतात. डॅडीला खरंच पद्माबद्दल काही कळलंय का, असे असंख्य प्रश्न त्यांच्या मनात उभे राहिलेले असतात. तर इकडे आता पद्माजवळ तिची आई येते आणि म्हणू लागते, काय गं पद्मा, अगं कसलं टेन्शन आलंय? तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, काय नाही गं आई, तेच पद्माला ना भेटण्यासाठी आज हर्षवर्धन जहागीरदार आला होता आणि त्याने दोन लाख रुपये दिले तिला तोंड गप्प ठेवण्यासाठी. तेव्हा लगेच आता पूर्वा म्हणू लागते, ऊर्जा, तो हर्षवर्धन जहागीरदार एवढंच करू शकतो, पैशाने लोकांची तोंड बंद करायची ना, हा पेशाच आहे ग त्याचा. आणि पद्मा तर काय बिचारी साधी भोळी ना, जाऊ दे, पण या हर्षवर्धनच्या विरोधात या पद्माने उभी राहायला पाहिजे होतं, तिने त्याचे पैसे घ्यायला नको होते. आणि तसंही तिने आता तक्रार करायला नाहीच म्हटलंय तर आपण तरी काय करू शकत. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, नाही आई, पद्माने स्वतःहून तक्रार करायला होकार दिलाय, तिने स्वतः सांगितलंय आता ती माघार घेणार नाहीये. आता पूर्वाला धक्का बसतो, काय असं कसं शक्य आहे, पद्मा तर नकार देत होती ना. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, आई, या हर्षवर्धन जहागीरदाराने दोन लाख रुपये तिचा आत्मविश्वास विकत घेण्याचा प्रयत्न केलाय आणि तिच्या मनाला ठेच लागली. आजवर तिने त्या कुटुंबासाठी खूप काय काय केलंय ग, आणि या हर्षवर्धन जहागीरदाराने तिची आबरू विकत घेण्याचा प्रयत्न केलाय, हे तिला पटलं नाहीये, म्हणून तिने ठामपणे लढायचं ठरवलंय आणि आता मी तिच्या पाठीशी उभी राहणार आहे. तेव्हा लगेच आता पूर्वा ऊर्जाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, ऊर्जा, त्या पोरीने खरंच आप आज खूप मोठं मन केलंय ग, एवढी मोठी हिंमत दाखवली. खरं तर आज पद्माची जी परिस्थिती आहे ना, त्या परिस्थितीत कोणीही दोन लाख रुपये घ्यायला तयार झालं असतं, पण पद्माने जे धाडस दाखवले ना ते खूप अफाट आहे. आणि आता ऊर्जा, हे सगळं तिने का केलंय माहिती आहे? तर तू तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती ना म्हणून, म्हणूनच आता तुला तिच्या पाठीशी ठामपणे उभी राहायचंय आणि तिला न्याय मिळवून द्यायचा आहे. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, आई तू टेन्शन घेऊ नको, ही ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे पद्माला न्याय मिळवून देणार आणि त्या पोरांना शिक्षा घडवणार, असे आता इथे ऊर्जाने ठरवलेलं असतं. तर इकडे अर्पिता आपल्या डॅडींना विचारू लागते, काय कळालंय तुम्हाला, काय झालंय? आता मात्र इकडे विक्कीला तर घामच फुटले असतो. तेवढ्यात लगेच आता त्यांचे डॅडी म्हणू लागतात, हे बघा फाईल, जमिनीकडे कधी लक्ष देत नाही, त्या जमिनीचं काय झालंय, बिझनेसमध्ये लक्ष नाही, काहीच नाही. अहो ते जहागीरदारांची पोरं बघा, बापाच्या पावलावर पाऊल ठेवून वकील पण झाली, पण याला काहीच जिम्मेदारी घ्यायची नावच घेत नाही. हे बघ अर्पिता, ही जबाबदारी तुझ्यावरती. ह्या विक्कीला आता लग्न होईपर्यंत कुठेही जाऊ देऊ नको, कसलाही राडा होता कामा नये. कसं एम एल एच्या पोराचं लग्न आहे, धूमधडाक्यात व्हायला पाहिजे. हे बघ सगळ्या महाराष्ट्रात हे लग्न गाजलं पाहिजे, त्यामुळे अजिबात आता फार्म हाऊसवरती जायचं नाही, घरातच राहायचं. सगळ्या केअरटेकरला सांगून ठेव, याच्याकडनं काही चूक होता कामा नये आता. हां, तेव्हा अर्पिता म्हणू लागते बरं बरं ठीक आहे, मी सगळं काही सांभाळून घेईल असे म्हणत तिचे डॅडी निघालेले असतानाच ते थबकतात आणि म्हणू लागतात, तुम्ही दोघं माझ्यापासून काही लपवताय का, काहीतरी लपवताय असं मला वाटतंय. तेव्हा अर्पिता म्हणू लागते, नाही डॅडी, आम्ही कशाला काही लपवू, काहीच नाही. त्यावर लगेच आता तिचे डॅडी म्हणू लागतात, ते तर चांगलंच आहे, लपवायलाही नको, त्यामुळे नीट राहायचं, नाहीतर माझ्याशी गाठ्या असे म्हणत ते निघून जातात. तेव्हा अर्पिता म्हणू लागते, विकी तुझे कांड केलंय ना, ते जर आता डॅडींना कळालं ना तर तुझं काही खरं नाही. तर इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता सकाळी सकाळी पद्माला घेऊन ॲडव्होकेट ऊर्जा आता पोलीस स्टेशनला पोहोचलेली असते. आता मात्र तिने मेडिकल रिपोर्टही आणलेले असतात. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब चला आता आपल्याला लगेच तक्रार करायची आणि लीगली प्रोसेस सुरू करायची. तेव्हा इन्स्पेक्टर गालगुंडे म्हणू लागतात, यम्मा यम्मा मायम्मा, अहो मॅडम अशी काही लीगल लगेच चालू होती का, ती काय एवढी फास्ट प्रोसेस होत नाही आणि तोपर्यंत तुमची ही लाईन पळून गेली तर काय करायचं? तेव्हा पद्मा म्हणू लागते, नाही सर, यावेळेस मी पळून जाणार नाही. आता हा इन्स्पेक्टर गालगुंडे खूपच हुशार असतो. हा हर्षवर्धन जहागीरदार कोणालाही पैसे फेकू शकतो, काहीही करू शकतो. त्यामुळे आता तिथे पोलीस स्टेशनमध्ये जे काही हवालदार कॉन्स्टेबल मॅडम असतात ना, त्यांना सगळ्यांना तो आता उल्लू बनून बाहेर पाठवतो. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, यांना का बाहेर पाठवलं सगळ्यांना? त्यावर लगेच आता इथे इन्स्पेक्टर गालगुंडे म्हणू लागतो, मॅडम इथे भिंतीला बी कान असतात असं म्हणतात ना, पण इथे फॅन, टेबल, दरवाजे सगळ्यांनाच कान आहे आणि एकदा का पैसे फेकले की या कानांना जीप पण येते आणि मग ते लगेच समजा काही सांगून टाकतात, आपल्याला एफ आय आर करायची ना म्हणून या समद्यांना बाहेर पाठवलंय. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, काय टाइमपास चाललाय तुमचा? त्यावर गालगुंडे म्हणू लागतो, मॅडम हा टाइमपास नाही, मायम्मा मायम्मा, तो हर्षवर्धन जहागीरदार त्याला एका क्षणात ही बातमी पोचली ना तो लगेच पैसे फेकेन आणि इथेही तक्रार कॅन्सल करेन. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, असं असेल तर आपल्याला गुपचूप तक्रार करावी लागेल आणि त्या हर्षवर्धनला नकळत आपल्याला त्या पोरांना उचलावं लागेल. म्हणजे कसं आहे ना, कामासाठी हर्षवर्धन जहागीरदार नक्कीच या शहराबाहेर जातोच. जेव्हा तो या शहरातनं बाहेर पडेल त्याच वेळेस आपण लीगल प्रोसेस सुरू करायची आणि त्या पोरांना उचलायचं, जेणेकरून त्याला कळणारच नाही. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर गालगुंडे म्हणू लागतो, यम्मा यम्मा मायम्मा, वा, छोटा पॅकेट बडा धमाका. मॅडम कसलं भारी डोकं चालतंय तरबेज, एकदम भारी. असं केलं तर आपण त्याला उल्लू बनवू शकतो आणि त्या पोरांना उचलू शकतो. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, यासाठी आपल्याला पद्माचीच मदत घ्यावी लागेल. पद्मा, तुझे साहेब कुठे जातात, किती वाजता जातात, काय करत होते हे तुला सगळं माहिती असेल ना? तेव्हा पद्मा म्हणू लागते, हो, कामासाठी ते सारखे बाहेर जातात दिल्लीला, मुंबईला. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, मग आता एक काम कर पद्मा, तू आता उद्यापासून त्यांच्या घरात कामाला जा आणि तुझे साहेब एकदा का शहराबाहेर पडले की आपण इकडे लीगल प्रोसेस सुरू करूया. तेव्हा पद्मा घाबरते आणि लागते, ताई हे कसं शक्य आहे? नाही ताई, मी खूप घाबरलेले, मी पुन्हा त्या घरात नाही जाणार ताई. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, नाही पद्मा, आता तुला घाबरायचं नाही, त्या लोकांना तुला धडा शिकवायचा आहे ना, मग तुला हे धाडस दाखवावंच लागेल. आता पद्मा तयार झालेली असते. तेव्हा इन्स्पेक्टर गालगुंडे म्हणू लागतं, चला तोपर्यंत आपण एफ आय आर करून घेऊया, एकदा का उद्याचा दिवस उजाडला की लीगली प्रोसेस होईल आणि त्या पोट्ट्यांना उचलून टाकूया. असे म्हणत आता लगेच ऊर्जा पद्माला घेऊन एफ आय आर करायला पुढे जाते. त्याच वेळेस इन्स्पेक्टर गालगुंडे म्हणू लागतो, हर्षवर्धन जहागीरदार, ही पोरगी साधीसुधी नाही आहे, आजवर तू समद्यांना झुकवतो पण ही पोरगी तुला झुकवणार बघ, खूप ताकद आहे, छोटा पॅकेट पण बडा धमाका आहे, असे आता तो मनाशीच म्हणू लागतो. तर आता पोलीस स्टेशनच्या बाहेर एफ आय आर करून येताच आता पद्माला मात्र विजयाचा म्हणजे हर्षवर्धनच्या बायकोचा फोन येतो. हर्षवर्धनही तिथेच असतो. आता पद्मा घाबरते. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, घाबरू नको, तुला त्या घरात पोचायचंय, तू नॉर्मल बोल, जसं काहीच घडलं नाही असं. आता ती पटकन फोन उचलते. तेव्हा विजया विचारू लागते, पद्मा अगं कुठे? त्या दिवशी शिर्केंच्या घरी गेली तेव्हापासून गायब झाली, अगं आम्ही केव्हाच वाट बघतोय. तेव्हा पद्मा म्हणू लागते, ते काय आहे ना मालकीनबाई, मी आजारी होते, झोपून होते ना. हर्षवर्धन आता पद्माचं हे बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच आता विजय म्हणू लागते, बरोबर आता बरं वाटत असेल ना तर उद्यापासून कामावर आहे, लग्न सराई आहे गं, लग्न आलंय आपल्या घरात, चल पटकन. तेव्हा पद्मा म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस फोन बंद होताच आता हर्षवर्धन विजयाला विचारू लागतो, काय म्हणाली ती, काही बोलली का? तेव्हा विजया म्हणू लागते, काही नाही हो, उद्यापासून येणार आहे कामावर. आता मात्र हर्षवर्धनला वाटतं की पद्मा यायला तयार आहे, म्हणजे तिने आपले पैसे स्वीकारलेत आणि हे सगळे थांबवण्याचा प्रयत्न केलाय असं आता हर्षवर्धनला वाटतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये पद्मा आता इकडे जहागीरदारांच्या घरात कामासाठी आलेली असते, पण हर्षवर्धन तिला धमकी देतो, हे बघ पद्मा, जे घडलं होतं शिर्क्यांच्या घरात ते मी कुणालाही काही सांगितले नाहीये घरात, त्यामुळे तूही तुझं तोंड बंद ठेवायचं आणि कामाशी काम करायचं. आता मात्र पद्माने या हर्षवर्धनला टक्कर द्यायचं ठरवलेलंच असतं. तर इकडे आता शौर्य मात्र ऊर्जाला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता तो ऊर्जाला विचारू लागतो, कोण पोर होती ती जिने ज्यांनी पद्मावरती विनयभंग करण्याचा प्रयत्न केला? तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, अरे साधीसुधी पोरं नाही आहेत, आपल्या एरियातला एम एल ए नाही का शिर्के, त्यांचा पोरगा आणि त्याची मित्र. आता मात्र हे ऐकताच शौर्यला धक्काच बसतो, कारण विक्रांत शिर्के हा त्याच्या बहिणीचा होणारा नवरा असतो ना.
आता मात्र ही केस कोर्टात गेल्यानंतर काय काय धमाके होणार हे बघण्यासाठी खूपच मज्जा येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.